छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त श्री पांडुरंग विद्यामंदिर विठ्ठलवाडी येथे शिवजयंती उत्सव साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर चंद्रकांत केदारी होते. प्रमुख पाहुणे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विभाग संघ चालक संभाजी आप्पा गवारे उपस्थित होते. याप्रसंगी सान्वी गवारी, इयत्ता सातवी, या विद्यार्थिनीने शिवगर्जना दिली. इयत्ता पाचवीच्या मुलींनी शिवाजी महाराजांवर नृत्यगीत सादर केले. इयत्ता सातवीमधील चैतन्या पाबळे हिने शिवाजी महाराजांचे जीवन चरित्र सांगितले. यावेळी डॉक्टर चंद्रकांत केदारी, मुख्याध्यापक भाऊसाहेब वाघ, दत्ताभाऊ नरके, अविनाश कुंभार सर, ॲडव्होकेट संतोष गवारे, दिनेश राऊत, दिनेश पाबळे, गोरक्ष शिंदे, दौलत भुजबळ, अविनाश शिंदे, संदीप जगताप, संदीप भुजबळ, संदीप ढमढेरे, राजकर्ण तोडकर, रुपेश पिंगळे, दत्तात्रय पिंगळे, संतोष तोडकर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विशाल कुंभार यांनी केले, तर आभार Pravinkumar Jagtap यांनी मानले.
छत्रपती शिवाजी महाराजांची 395वी जयंती आपण सर्वजण संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे, संपूर्ण भारतभर नव्हे, तर अदर कंट्रीमध्ये जिथे कुठे हिंदू म्हणून आपण उपस्थित असतो तिथे मोठ्या संख्येने, मोठ्या प्रेमभावाने आपण दरवर्षी 19 फेब्रुवारी आणि दरवर्षी 30 मार्च एक तिथीप्रमाणे तर दुसरी तारखेप्रमाणे आपण मोठ्या आनंदाने, जल्लोषाने ही शिवजयंती साजरी करत असतो. असं म्हटलं जातं, करी हिंदू राष्ट्र मी तुटे वंदना, करी अंतकरण तुझं अभिनंदना. करी हिंदू राष्ट्र मी तुटे वंदना, करी अंतकरण तुझं अभिनंदना. तव चरणी भक्तीच्या चर्ची चंदना, राजा पूर्वी त्यानं कथू शकतो जा, हे हिंदू नरसिंहा प्रभू शिवाजी राजा. असं हे माझ्या राजाचं कर्तृत्व, असं ह्या माझ्या राजाचा स्वाभिमान. या राजाचा स्वाभिमान नसानसामध्ये जिवंत राहावा म्हणून आपण दरवर्षी हिंदू म्हणून जन्माला आलो याचे एक प्रतीक तर आहेच, परंतु सर्व जाती धर्मांना एकत्रित बांधून ठेवणारा हा माझा जाणता राजा आणि या राजाची जयंती आपण मोठ्या आनंदाने साजरी करतो. प्रथमतः सर्व उपस्थित गुरुजनजनांना, उपस्थित विद्यार्थीजनांना आणि व्यासपीठावरती विराजमान असलेल्या अध्यक्षांना आणि ह्या साईडला उपस्थित असलेल्या पालकांना शिवजयंतीच्या अगदी मनापासून मनापर्यंत मनपूर्वक अशा शुभेच्छा. व्याख्यानाला सुरुवात करण्यापूर्वी तत्पूर्वी थोडासा परिचय घेणं हे एक वक्ता असणं हे माझं प्रथम कर्तव्य आहे. पाहायला गेलं तर 1996ची ही आपली SSCची बॅच आहे. हा पूर्ण जो SSCचा बॅच आहे, वाढदिवसाचा खर्च टाळून ग्लोबल वॉर्मिंग सध्या वाढत आहे, त्यामुळे वृक्षारोपणाचा कार्यक्रम राबवला, विद्यार्थ्यांसाठी योग्य मार्गदर्शन मिळावे म्हणून करिअर गाईडलाईन व्याख्यान हे आयोजित करत असतात. प्रत्येक महापुरुषाची जयंती असो, प्रत्येक राष्ट्रमाताची किंवा कोणत्याही भगिनीची जयंती असो, जिचं कर्तृत्व महान समजलं जातं, ज्यांचं कर्तव्य महान समजलं जातं, त्या महापुरुषांची, त्या राष्ट्रमाताची, त्या राजमातांची जयंती, या जयंतीच्या निमित्ताने दरवर्षी हे 1996चे बॅचचे जे विद्यार्थी आहेत हे एक अनोखा वेगळा कार्यक्रम या विद्यालयासाठी ठेवत असतात. त्यांचा एक मानस असतो की ही बॅच सलग गरजू आणि हुशार विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंच्या साहित्यांचे वाटप करते, शालेय विद्यार्थ्यांसाठी विविध महापुरुषांच्या वक्तृत्व स्पर्धा आयोजित करत असते आणि ह्या वर्षी या विद्यार्थ्यांना प्रत्येक महापुरुषाची जयंती साजरी करून विद्यार्थ्यांसाठी व्याख्यान आयोजित केलेले हा या बॅचचा मानस आहे. खरंच मला अभिमान वाटतो की एक माजी विद्यार्थी असून या शाळेशी आपली जी नाळ जोडलेली आहे ती नाळ कायमस्वरूपी या शाळेशी जोडती राहावी म्हणून आपण सर्व विद्यार्थी मोठ्या संख्येने आणि मोठ्या प्रेमाने हा एवढा थाटामाटात प्रत्येक महापुरुषाची जयंती साजरी करत असतात. प्रथमतः मी यांची मनापासून आभारी आहे की तुम्ही मला शिवजयंतीच्या कार्यक्रमानिमित्त व्याख्यान करण्यासाठी बोलवलं. मला सांगायला अभिमान वाटतो की संपूर्ण महाराष्ट्रभर माझ्या मुरादाबामध्ये खूप मोठं सर नाव आहे. मी व्याख्यान कमी करते, फक्त दरवर्षी शिवजयंतीचे कार्यक्रम असते तेवढेच फक्त दोन व्याख्यान करते, कारण की शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावनभूमी जन्मात त्या नगरीमध्ये मी जन्माला आले, त्या राजाचा मला स्वाभिमान आहे, त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांच्या संस्काराचा मला अभिमान आहे. माझ्याकडून नाही काही विषय मोठं कार्य झालं तरी चालेल, परंतु माझ्यामुळे, माझ्या संस्कारामुळे ही समोर बसलेली जी तरुण पिढी आहे त्या तरुण पिढीमध्ये कुठेतरी माझ्या राजांचे विचार मनामध्ये रोवले जातील हा माझा त्या पाठीमागचा मानस असतो. खरं म्हणजे पाहायला गेलं तर व्याख्यान करतच नाही, माझं व्यासपीठ जे आहे ते निवेदनच आहे, परंतु आपल्या फोनला मी मान देऊन आणि सन्मान्य विशाल मराठे यांच्या संधीचं त्यांच्या फोनला मी मान देऊन आपल्या या विद्यालयामध्ये आज व्याख्यान करण्यासाठी आले. मी माझं खूप मोठं परमभाग्य समजते. व्याख्यानाला सुरुवात करण्यापूर्वी प्रथमतः उपस्थित समोर जे गुरुजन वर्ग आहे, पाठीमागे जे गुरुजन वर्ग आहे यांचा माझ्यापेक्षा खूप मोठा अभ्यास आहे आणि आत्ताच नुकतंच ज्यांनी व्याख्यान दिलं, व्याख्यानच म्हणून मी, कारण की ते भाषण नव्हतं, 5 मिनिटाच्या पुढे गेले जे वक्तृत्व असतं त्याला आम्ही व्याख्यान समजतो. ती विद्यार्थिनी चैतन्य पाबळे, तिच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. तिचं व्याख्यान ऐकल्याच्या नंतर मला असं वाटलं की मी उगाच आले, इतकं सुंदर तिने तिच्या वाणीमधील या ठिकाणी भाषण केलं. तिच्यासाठी मी तिच्या भविष्यासाठी खूप शुभेच्छा देऊ इच्छिते. आज नकळत माझ्यासमोर माझं बालपण तरळलं गेलं. आजही मला खूप जण विचारतात की मॅडम तुम्ही कुठे क्लास केले, तर मला सांगायला अभिमान आहे की असं म्हणतात गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ज्या गुरुजनांनी मी लहानपणापासून बालकडू पाजलं त्या गुरुजनांच्या विद्येमुळे आणि त्या गुरुजनांच्या कष्टामुळे खरं म्हणजे मी आज इतक्या क्षेत्रामध्ये मोठं नाव कमावलं. आणि समोर बसलेल्या विद्यार्थ्यांना एक गोष्ट मी सांगू इच्छिते की जन्मदात्या आई वडिलांना आणि ज्ञान देणाऱ्या गुरुजनांचा नेहमी आपण आदर केला पाहिजे, कारण की असं म्हटलं जातं मातृदेवो भव, पितृदेवो भव, अतिथी देवो भव आणि या गुरुजनांचा आपल्याकडून कधीच अपमान होता कामा नये. विद्या विनय शोभते असं म्हटलं जातं. आपल्याला जर जीवनामध्ये कोणत्याही क्षेत्रामध्ये करिअर करायचं असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये नावलौकिक कमवायचं असेल, तर ह्या बसलेल्या समोर गुरुजनांचा आणि आपल्या जन्मदात्या आईवडिलांचा आपल्याकडून कधीच अपमान होता कामा नये. कारण की म्हणतात ना, जिने जन्म दिला ती आई, ज्यांनी संस्कार दिले ते वडील, ज्यांनी जगण्यासाठी स्वाभिमान दिला ते राजे शिवछत्रपती, आणि ज्यांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्यकर्तृत्व आणि नेतृत्व करण्यासाठी विद्या दिली ते गुरुवर्य यांच्या चरणी तुम्ही नेहमी त्रिवार मुजरा करून कोणत्याही क्षेत्रामध्ये कार्य करा. नक्कीच तुम्हाला परमभाग्याने परमात्म्याच्या कृपेने त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला नावलौकिक मिळेल. ही होती माझी फक्त व्याख्यानाची प्रास्ताविका. आता खरं पाहायला गेलं तर माझ्यासमोर हे 1996च्या बॅचने एक मानस ठेवला की मॅडम संत गाडगे महाराजांची जयंती आहे, छत्रपती शिवरायांची देखील जयंती आहे. गाडगे बाबांच्या जयंतीला अजून टाइम आहे आणि आजची तरुण पिढी जी मोबाईलकडे वाहत आहे, ह्या तीन विषयांचा एकत्रित करून तुम्ही आजच्या व्याख्यानाबद्दल बोलावं. त्यामुळे मी तुमच्यासमोर खूप सुंदर एक विचार घेऊन आलेली आहे की छत्रपती शिवाजी महाराज आणि आजची तरुण पिढी. मी तुमच्यासमोर शाहिस्तेखानाची बोटे कापली, अफजल खानाचा खोपरा काढला, पुरंदराचं तह, सुरतची लूट, दोन दोन तलवारींचा इतिहास मी तुम्हाला सांगणार नाही, कारण की मी किती जरी तुम्हा विद्यार्थ्यांना या ठिकाणी शिवाजी महाराजांचा इतिहास सांगायला गेले तर त्यामधून मला वाटत नाही की काहीतरी वेगळं परिवर्तन घडेल. कारण की आम्ही वक्त्याचं प्रथम कर्तव्य असतं की आपल्या वाणीमधून, आपल्या वक्त्यामधून नाही समोर उपस्थित असलेल्या 250 विद्यार्थ्यांमध्ये बदल झाला तरी चालेल, पण कमीत कमी माझ्या व्याख्यानातून समोर बसलेल्या ज्या मुली आहेत, कारण की इथं मुलांपेक्षा मुलींची संख्या जास्त आहे, ह्या मुलींमध्ये कुठेतरी विचार आचार बदलले तर मला माझ्या व्याख्यानाचा अभिमान वाटेल. व्याख्यानाला सुरुवात करण्यापूर्वी पुनश्च एकदा उपस्थित तमाम गुरुजनांना, उपस्थित तमाम विद्यार्थी वर्गांना आणि उपस्थित तमाम पालकांना माझा मानाचा मुजरा, छत्रपती शिवरायांच्या चरणी मानाचा मुजरा करून मी माझ्या व्याख्यानाला सुरुवात करत आहे. जगाच्या पाठीवरती सर्वत्र ज्ञानसंपन्न, कीर्तिसंपन्न आणि विज्ञान जन्माला घालणारे संतश्रेष्ठ नामदेव महाराज. शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती छत्र विश्वाचकी. शिवरायांना सर्वप्रथम छत्रपती म्हणून संबोधणारे जगतमान्य, जगतवंदनीय आणि जगातलं पहिलं चालतं बोलतं विद्याचं विद्यापीठ संतश्रेष्ठ तुकाराम महाराज. प्रतिभा लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शहा सुर शिवशेषा मुद्रा भद्राय राज्यते. स्वराज्याचे संकल्पक श्री शहाजीराजे भोसले. आजही ज्या महापुरुषाचं नाव ऐकलं की आमच्या घरातल्या माऊल्यांना वाटतं की असं पोरगं माझ्या पोटी जन्माला यावं, असे छत्रपती शिवाजी महाराज भोसले. आजही ज्या महापुरुषाचं नाव ऐकलं की आमच्या तरुणांच्या नसानसांत रक्त पोहायला जागा होतं, असे स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजी महाराज भोसले. मासा खेळे गुरु कोण त्याचा आणि छत्रपती शिवरायांचा या शब्दात छत्रपती शिवरायांचा गौरव करणारे आणि शिवरायांच्या गुरुतत्वाचा वाद मिटवणारे महात्मा ज्योतिराव फुले. भारताचे संविधान लिहिताना मला जास्त कष्ट करावे लागले नाही, कारण की माझ्या समोर छत्रपती शिवरायांचं हे देखणे स्वराज्य उभं होतं. छत्रपती शिवरायांचं इतकं सुंदर स्वराज्याचं तोरण उभं होतं. या शब्दात शिवरायांचा गौरव करणारे डॉक्टर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आरक्षणाचे आद्यजनक शाहू महाराज भोसले, राष्ट्रमाता राजमाता माँसाहेब जिजाऊ, संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, संत नामदेव महाराज, संत तुकडोजी महाराज, संत गाडगे बाबा, विद्येच्या आद्यजनक म्हणून ज्यांना ओळखलं जातं आणि ज्यांच्यामुळे खरं म्हणजे आज आम्हा स्त्रियांना या शिक्षणासाठी प्रवृत्तीत केलं, त्या शिक्षणाच्या आद्यजनक, शिक्षणाच्या देविका सावित्रीबाई फुले या सर्व मातांना, या सर्व राष्ट्रमातांना, या सर्व महापुरुषांच्या चरणी विनम्र अभिवादन. असं म्हटलं जातं, जिच्या हाती पाळण्याची बरी ती जगाचा उद्धार करी, संत तुकडोजी महाराजांचं वाक्य आहे. संत तुकडोजी महाराज नेहमी आपल्या व्याख्यानातून, आपल्या वाणीतून सांगायचे की स्त्री जर शिकली तर 7 पिढ्यांचा उद्धार आहे आणि स्त्री जर नासली तर पुढच्या 7 पिढ्यांचा नाश होतो. समोर बसलेल्या ज्या माझ्या गुरुजन वर्ग आहेत त्या ताईंसाठी मी हे वाक्य वापरलं, त्यांच्या पण चरणी पुन्हा एकदा मी विनम्र अभिवादन करते आणि माझ्या व्याख्यानाला सुरुवात करते. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावरती ज्या राजाचा जन्म झाला, अर्थात आपल्या सर्वांच्या परिचयाचे जे आहेत ते छत्रपती शिवाजी महाराज. शिवनेरी किल्ल्यावरती या सोनेरी सूर्याचा उदय झाला आणि तिथून खऱ्या अर्थाने स्वराज्याचं हे सुंदर धोरण, स्वराज्याचं सुंदर तोरण व्हावं ही जी इच्छा होती ती पाहिल्या गेली तर कुणाची होती, तर त्यांच्या आई वडिलांची होती, शहाजीराजे भोसले आणि राष्ट्रमाता राजमाता माँसाहेब जिजाऊंची. शहाजीराजे भोसले जे होते यांनी आदिलशाही आणि निजामशाहीच्या शाहीमध्ये सरदारकीचं काम केलं होतं. एका सरदाराच्या मुलाने पाहिलं नेहमी स्वप्न होतं की एक दिवस मी देखील हे स्वराज्याचं देखणं स्वप्न पाहिलं आणि मी स्वराज्याचं तोरण मी बांधेल. यासाठी त्यांना जे प्रोत्साहन दिलं ते त्यांच्या जन्मदात्या आई वडिलांनी दिलं. शिवचरित्र अभ्यासत असताना आपण काय करतो, शिवचरित्रामधल्या लढाया वाचतो, शिवचरित्रामधल्या युद्धनीती वाचतो, शिवचरित्रामधले गनिमी कावा वाचतो, परंतु आपण हे कधीच अनुभवत नाही की त्या शिवचरित्रामध्ये शिवरायांनी काय सांगितलं. अष्टपैलू असं व्यक्तिमत्व माझ्या राजाचं होतं. माझ्या राजांनी कधीच कूटनीती करून, कधीच धोक्याने हे स्वराज्य मिळवलं नाही. प्रत्येक लढाईचा जर तुम्ही विचार केला तर प्रत्येक लढाईमध्ये, प्रत्येक धोरणामध्ये माझ्या राजाचा वेगळा मानस होता, माझ्या राजाचं वेगळं कर्तृत्व होतं. तेच आपण शिवचरित्रामधून घेतलं पाहिजे. आज झालं काय सर, शिवजयंती आली की दरवर्षी हे भगवं वादळ महाराष्ट्रामध्ये उभं राहतं. इतकं हे भगवं वादळ उभं राहतं की 3 दिवस महाराष्ट्रामध्ये हे भगवं वादळ फिरत असतं.
वर्षाचे 365 दिवस असतात आणि लीप वर्ष जर असेल तर वर्षाचे 366 दिवस असतात. 365 आणि 366 दिवसामध्ये फक्त 3 दिवस आपण शिवजयंती साजरी करतो. इतर राहिलेले 362 दिवस आपण झोपलेले असतो. ही राजांसाठी शिवजयंती नाही. माझ्या समोर बसलेल्या तरुण मुलींचं खरं म्हणजे मी आज तुम्हाला टार्गेट करणार आहे, मुलांना मी बोलणार नाही, कारण की मी एक मुलगी आहे. फक्त जाताना तुम्ही एवढं म्हणू नका की हिला व्याख्यान द्यायला आणलं होतं की आमच्यावरती टीका करायला आणलं होतं. तर तुम्हाला माझं सांगणं आहे, शिवचरित्र अभ्यासत असताना कधीतरी जीवनामधून आपण वेळ काढला पाहिजे. आज सोशल मीडियावरती इतकं विचित्र वादळ फिरत आहे. हा सोशल मीडिया, हा मोबाईल जर आपण उचकला तर ह्या मोबाईलवरती रील्स येतात. तुम्ही सर्वजण रील्स पाहता ना? रील्स आता एकही बोट वरती करणार नाही. आता जर मी इथं विचारलं का शिवाजी महाराजांचं शिवचरित्र कोणी वाचलं, तर एकही मला विद्यार्थी लक्षात नाही. समोरचे विद्यार्थी सोडले तर, आणि अजून एक दोन फक्त ह्याच मुलांना आपल्या धर्मग्रंथाबद्दल, गुरुचरित्राबद्दल, आपल्या महामानवांबद्दल माहीत असेल. कधीतरी आपण एकांतात बसून ह्या तरुण पिढीने विचार केला पाहिजे. हे तुमचं संघर्षाचं वय आहे. आपण काय करतो, शाळेतून घरी गेलो की दप्तर एका कोपऱ्यात फेकून देतो. आई वडील तिथून ओरडायला चालू करतात, मुलांना अभ्यास करा, मुलांना अभ्यास करा, पेपर जवळ आले. आपण त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतो. तुम्हाला माझं एकच सांगणं आहे, जन्मदात्या आई वडिलांचा कधी आपल्याकडून अपमान होता कामा नये आणि जे ज्ञान दिलेले गुरुजन आहेत त्यांचा अपमान आपल्या जीवनामध्ये ह्या तीन व्यक्तींचा अपमान कधी होता कामा नये. कारण की का तर जन्मदात्या आई वडिलांचा एकच मानस असतो की माझ्या पोटी जन्माला आलेल्या मुलाने, माझ्या पोटी जन्माला आलेल्या मुलीने नाही कलेक्टर झाली, नाही अधिकारी झाली, नाही निवेदिका झाली, नाही व्याख्याता झाली, नाही इंजिनियर झाली तरी चालेल, पण जी माझी समाजात मान आहे, माझी समाजामध्ये जी मान आहे, ती मान तुझ्या चुकीच्या वागण्यामुळे खाली गेली नाही पाहिजे. आज जर सोशल मीडियावरती पाहिलं तर अशा अशा घटना ऐकायला येतात. अक्षरशः एक मुलगी असून माझ्या अंतःकरणाला इतकं वाईट वाटतं की 15-15, 16-16, 13-13, 14-14 वर्षाच्या मुली पळून जाऊन लग्न करतात. हे आपल्या जन्मदात्या आई वडिलांचे संस्कार नाही. नेहमी विचार करा, ज्या जन्मदात्या आई वडिलांनी आपल्याला जन्माला घातलं, आपल्यामुळे त्या बापाची आणि आपल्या आईची मान समाजात खाली जाता कामा नये. नाही तुम्हाला मान वरती करता आली तर आहे त्या लेवलच्या खाली आपल्या आई बापाची मान जाता कामा नये. कारण की ज्या दिवशी तुम्ही ह्या मुली पळून जातात अक्षरशः त्या बापाला समाजापुढं, तो बाप कधीच मान खाली मागलेला नसतो. तो बाप समाजासमोर गेली 4 वर्ष मान खाली घालतो. 2 दिवसाच्या प्रेमापोटी तुम्ही 25 वर्षाच्या बापाने तुम्हाला लहानाचं मोठं केलं, त्या बापाची मान तुम्ही समाजात घालता. आज जाता जाता या व्यासपीठावर मी तुम्हाला एकच गोष्ट सांगून जाईल की जन्म जगत असताना जीवनामध्ये नाही तुम्ही कलेक्टर झाल्या, नाही तुम्ही डेप्युटी कलेक्टर झाल्या, नाही तुम्ही PSI झाल्या, नाही तुम्ही इंजिनियर झाल्या, नाही तुम्ही डॉक्टर झाल्या तरी चालेल, परंतु जन्मदात्या आई वडिलांच्या संस्कारांना आपल्या वागण्यामुळे कलंक लागता कामा नये. एवढंच जीवनामध्ये लक्षात ठेवा. एक मुलगी म्हणून आपलं झालंय काही सोशल मीडियाचं वातावरण आलंय, त्या सोशल मीडियावरती माझ्या वयाच्या 24 24 25 25 वर्षाच्या मुली तुम्हाला कपडे घालून अख्ख्या समाजाला आपली लाज दाखवतात. घरी बसून सोशल मीडियावरती तुम्ही मोबाईल ओपन करता आणि 15 सेकंदाच्या रील्ससाठी थोडीशी पब्लिसिटी मिळवण्यासाठी तुम्ही तुम्हाला दिलेली भगवंतांनी इतकं सुंदर शरीर एवढ्या समाजासमोर उघडं ठेवून तुम्ही ते व्हिडिओ काढता. कधीतरी अंतकरणाला मुलगी म्हणून मला वाईट वाटतं. तुम्हाला माझं एकच सांगणं आहे, वेस्टर्न कल्चर फॉलो करा. माझं म्हणणं नाही तुम्ही वेस्टर्न कल्चर फॉलो करू नका, नक्की करा, पण झाकल्या पदराची आपली संस्कृती आहे, या संस्कृतीला आपल्या वागण्यामुळे कधी कलंक लागता कामा नये. हे माझ्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंचे संस्कार नव्हते. कधी पहा, जर तुम्ही शिवचरित्र उचकलं तर महाराजांच्या दरबारामध्ये बाई नाचवणारा नव्हता, तर दरबारामध्ये बाई वाचवणारा होता. आज जर पाहिलं गेलं तर महाराष्ट्राचं वातावरण दोन गोष्टीभोवती फिरतो सर. एक म्हणजे कीर्तन आणि दुसरं म्हणजे नर्तकी. कधीतरी एकांतात बसून कीर्तन शब्दाचं उलटं करा, नर्तकी होतं. नर्तकी म्हणजे नाचणारे. मला नाव नाही ठेवायचं, ती आपल्या महाराष्ट्राची कला आहे लावणी. सुरेखा पुणेकर सारख्या लावण्यवतींनी जी लावणी साता समुद्र पार नेली सुरेखा पुणेकरनी. आज आलेल्या माझ्यासारख्या वयाच्या मुली सगळ्या पाटलाचे अक्षरशः बोलायला लाज वाटते. पाटील शब्दाच्या नावापुढे लावतात, परंतु संपूर्ण महाराष्ट्राचा यांनी बिहार करून ठेवला. यांच्याकडून कधी संस्कार घेऊ नका. मला अभिमान आहे, माझा तरुण जर कीर्तनाच्या नारळाच्या गादीसमोर जाऊन बसला तर ज्ञानेश्वर महाराजांचे विचार आपल्या आचरणात आले पाहिजे, तुकाराम महाराजांची गाथा आपल्या विचारात आणा. आज याची खूप मोठी शोकांतिका आहे. दैनंदिन जीवनामध्ये कार्यक्रम करत असताना अक्षरशः अंतःकरणाला वाईट वाटतं की शिवछत्रपतींच्या पवित्र पदस्पर्शाने जन्माला आलेल्या मातीत आपण जन्माला आलो. शिवरायांचे संस्कार फक्त प्रतिमा घेऊन फोटो काढण्यासाठी नाही, तर अचानक तुमचे 365 दिवस शिवरायांचे चरित्र आणि शिवरायांचे संस्कार आणि राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंचे संस्कार असेल तर तुम्ही स्वतःला शिवकन्या म्हणून घ्या, तर मी समजेल का तुम्ही या महाराष्ट्रात जन्माला आले, या संतांच्या पावनभूमी जन्माला आले, तर तुम्ही अभिमानाने सांगा की आम्ही महाराष्ट्राच्या ह्या मातीत जन्माला आलो. आज तुम्ही वेस्टर्न कल्चर फॉलो करताना नक्की करा, पण अंग म्हणून कपडे घाला त्याचा मला अभिमान आहे. वेस्टर्न कल्चर फॉलो करू नका, कारण की ती आपली संस्कृती नाही. राष्ट्रपती होऊन गेला प्रतिभा पाटील, पण कधी डोक्यावरचा पदर खाली पडला नाही का? ती वेस्टर्न कल्चर फॉलो करू शकत नव्हत्या का? करू शकत होत्या. आज मुलींचं झालंय काय सर, थोडेसे स्टँडर्ड कपडे घातले म्हणजे मी खूप सुशिक्षित, असं होत नाही. आपण सुशिक्षित तेव्हा समजतो जेव्हा तुमचे विचार आणि आचरणाचा मेळ असतो, तेव्हाच हा समाज तुम्हाला सुशिक्षित समजतो. 2 दिवसाच्या प्रेमापोटी सोशल मीडियाच्या वाऱ्यामुळे संघर्ष करायचं हे आपलं वय आहे, हे मातीमध्ये मिळू नका. हे तुमचं 13, 14, 15, 16 ते 25 वर्षापर्यंत संघर्ष करायचं वय आहे. नंतर आपल्याला पश्चाताप होतो या गोष्टींचा की नाही त्या वयामध्ये नाही त्या गोष्टींना आपण प्राधान्य दिलं आणि आपल्या आयुष्याचा संघर्ष करायचा काळ आपण अक्षरशः मातीमध्ये मिळवला. आपल्या आईवडिलांचा.
अभिमान मनाशी उराशी बाळगून ह्या शाळेमध्ये येताना, विद्या ग्रहण करताना ह्या तीनच गोष्टींचं ध्यान आपल्या मनामध्ये राहू द्या. आपले आई वडील रात्रंदिवस लोकांच्या शेतामध्ये काम करतात, 250 रुपये 300 रुपये रोज आहे आणि तुम्हाला कधीच कोणती गोष्ट ते आई वडील कमी पडून देत नाही. आणि आपण त्या आई वडिलांच्या कष्टाची जाण न ठेवता अभ्यास करायचं सोडून इतरत्र गोष्टींमध्ये आपला वेळ वाया घालता. तुम्ही जरूर आपला मोबाईल, परंतु कोणत्या गोष्टीसाठी वापरा. नाही तुम्हाला एखादं बीजगणिताचं सूत्र सुटलं तर याच्यावरती टाका. गुगल हे असं माध्यम आहे, त्याच्यावरती तुम्ही घर बसल्या तुम्हाला प्रत्येक गोष्ट शिकायला भेटते. चांगल्या गोष्टींसाठी तुम्ही मोबाईलचा वापर करा. आणि पालकांना देखील माझं सांगणं आहे, मुलांना मोबाईल देताना युट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक याला लॉक टाकून मुलांच्या हातामध्ये द्या. बिलकुल देऊ नका. सोशल मीडियाचं वातावरण इतकं खराब आहे, नाही त्या गोष्टी इतक्या कमी वयातल्या मुलांना अनुभवायला आणि पाहायला मिळतात. ही आपली उद्याचा भारताची उद्याची तरुण पिढी आहे. डॉक्टर APJ Abdul कलामांचं स्वप्न होतं 21व्या वर्षामध्ये हा भारत देश महासत्ताक होईल, परंतु आज टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून ही तरुण पिढी कुठेतरी वेगळ्या मार्गाला जात आहे. याचं कधीतरी एकांतात बसून अवलोकन करा. आणि आज झालंय काय माहितीये की पालकांचंच मुळात कुठेतरी चुकतं. पालकच आज मोठी स्वप्न पाहत नाहीत. पालकांनीच कधीतरी मोठी स्वप्न पाहिली पाहिजे. हे स्वराज्याचं देखणं स्वप्न उभं राहावं हे राजांच्या आधी त्यांच्या आई वडिलांचं स्वप्न होतं. जिजाऊ मासाहेबांच्या डोळ्यामध्ये राजांनी पाहिलं की आपल्या आऊसाहेबांना काय पाहिजे, तर स्वराज्याचं हे स्वप्न उभं करायचंय. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या डोळ्यातलं ते तेज, त्या डोळ्यातली ती आग पाहिली. ती आग पाहिल्याच्या नंतर ना शिवाजीराजांना वाटलं की आपल्या आईचे स्वप्न आपण कुठेतरी पूर्ण केले पाहिजे.